नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four. Pradhan Mantri Awas Yojana ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात नगर तालुक्यातील दशमी गव्हाण येथील अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले आहे. सरपंच, उपसरपंच व सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या हस्ते घरकुल मंजूर आदेश वितरण करण्यात आले. या प्रसंगी लाभार्थ्यांना ऑनलाईन वितरण समारंभाचे लाईव्ह स्क्रीनवर दाखवण्यात आले.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी.
समोर फक्त हारला. या प्रसंगी सरपंच संगीता उद्धवराव कांबळे, उपसरपंच बाबासाहेब सदाशिव काळे, मार्केट कमिटीचे माजी संचालक उद्धवराव सुदाम कांबळे, कृषी सहाय्यक देसाई साहेब, सदस्य जयसिंग सुखदेव काळे, बाळासाहेब उमाजी काळे, शिवाजी वसंत काळे, सूर्यकांत साहेबराव काळे, बाळासाहेब शिवाजी काळे, भाऊसाहेब भिवसेन काळे, पोपटराव मोहनराव काळे चेअरमन, लक्ष्मण दादा शिंदे व्हाईस चेअरमन, गंगाधर काळे, विजय काळे, बाळासाहेब काळे, बाळासाहेब मालुजी काळे, बाबासाहेब काळे, सुधीर काळे सर, अरुण मुरलीधर काळे, पोपट कांबळे, गोरख काळे यांसह ग्रामस्थ, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या दशमामध्ये महाराष्ट्र राज्याच्या जो घरकुला घरकुलाचा कार्यक्रम आहे, घरकुल वितरणाचा, त्यामध्ये आमचे अठ्ठेचाळीस लाभार्थी या ठिकाणी आज आहेत आणि त्यांना या ठिकाणी घरकुल वाटपाचा आदेश या ठिकाणी आदेशाचा कार्यक्रम होत आहे. या प्रसंगी सर्व घरकुलाचे जे लाभार्थी आहेत हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स सर्व ग्रामपंचायत असेल, सेवा सोसायटी असेल, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा घरकुल लाच लाभार्थ्यांना आदेश वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि अतिशय आम्हाला या सांगण्यासाठी आनंद होतो आहे की हे सर्व या लाभार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं घरकुल या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून निश्चितच महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्यामुळे नंतर त्याचप्रमाणे भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी असतील, यांचं खरोखरच या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. जे संपूर्ण जे घर लाभ लाभार्थी आहेत यांना पुढील घरकुल बांधकामासाठी किंवा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप अशा ग्रामपंचायततर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी घर वितरण समारंभ अतिशय आनंदात पार पडला. या घरकुलासाठी आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटी सदस्य यांनी खूप असं अनमोल असं लाभ त्यांनी लाभार्थ्यांना उपज हे केलेले आहे.
त्याच्यामुळं सर्व गावच्या वतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे आमच्या दशमीगव्हाण ग्रामस्थांचे त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि सर्व घरकुलांना मी घर बांधण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी दशमीगव्हाण गावातील घरकुल लाभार्थ्यांना, ग्रामीण घरकुल लाभार्थ्यांना दुसरा हप्ता ना,
पहिलाच
पहिला हप्ता,
पहिला हप्ता, दुसरा आहे, दुसऱ्या
दुसरा टप्पा
दुसरा टप्पा
टप्प्यामध्ये एकोणपन्नास किती अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना या ठिकाणी आमच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सेवा सोसायटी सर्व सदस्य यांच्या वतीने जो लाभ मिळाला आहे, यातून आत्ताच अजितदादांनी उपमुख्यमंत्री साहेब साहेबांनी सांगितले की बुवा सर्वांना घर चांगलं मिळालं पाहिजे.
अठ्ठेचाळीस.
त्या माध्यमातून नरेंद्रभाई मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या वतीने जे आमच्या गावाला योगदान दिले त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
ग्रामस्थ.
आम्ही नेहमीच ग्रामपंचायत असेल किंवा सर्व पदाधिकारी असो, आम्ही गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून निश्चितच गावा गावामध्ये शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या असतील किंवा केंद्र शासनाच्या असतील विविध योजना, लोकोपयोगी योजना या ठिकाणी आम्ही नेहमीच राबवत असतो. यापुढील भविष्यातही त्या राबवण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच ल सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
तर लोकसंख्येचं गाव केवसकी, त्याच्यात योजना काय? मी तर सरपंचाचं खरोखर या ठिकाणी अभिनंदन करतो. उमऱ्यागणित काहीतरी स्कीम देण्याचं त्यांचं जी स्वप्न आहे ती स्वप्न ते साकार. अहो संजय गांधी श्रावण बाळ आज उमऱ्यागणित दोन दोन आहेत. आपल्या गावात पैसे येतात किती, त्याचा पाठपुरावा करावा लागतो. थोडं जर एक उदाहरण सांगितलं ना तुम्हाला तर चारशे पासष्ट तालुक्यात नामंजूर केले ते. आम्ही त्या दिवशी पाण्याच्या निमित्ताने कर्डिल साहेबांच्या घरी गेलो, त्यांना ती कमिटीचे दोन तीन पदाधिकारी बोलवले आणि त्यांना सांगितलं बा हे चारशे पासष्ट म्हणजे आता गंगारामला बसवलंय त्याच्यात, पण त्याचा मुलगा अठरा वर्षाचा झालाय, त्याच्या नावापुढं कुरी आली काय की सज्ञान मुलगा, म्हणजे मुलगा बापाला सांभाळू शकतो असा शासनाचा नियम. मग कर्डिल साहेब म्हणले तहसीलदार साहेब एवढे यावेळेस प्रकरण काढून टाका, कार्यकर्त्याला सोप्या अडचण नाही येत त्याच्यात. तेव्हा ते तीस तारखेला सरपंच ते बी यादी फायनल झाली. आपली इथं बरेचसे कोणत्या गावात विचारा तुम्ही म्हणा, श्रावण बाळन संजय गांधी तुमच्या गावात किती प्रकरण आहेत बुवा, किती लाभार्थी लाभ घेते.
या प्रसंगी लाभार्थ्यांना ऑनलाईन वितरण समारंभाचे लाईव्ह स्क्रीनवर दाखवण्यात आले.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.